नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. सर्वप्रथम सगळ्यांना श्री swami samarth. जर मित्रांनो तुम्ही आयुष्यात काही नवीन गोष्टीची सुरुवात करत असाल तर त्यासाठी सगळ्यात महत्त्वाचा असतो तो आत्मविश्वास. आत्मविश्वास म्हणजे जर समजा तुम्ही एखादी गोष्ट करणार आहात तर त्या गोष्टीचा आपण अगोदरच विचार करतो की ही गोष्ट माझ्याकडून होईल का, ही गोष्ट माझ्याकडून जमेल का नाही मला. तर मित्रांनो असा विचार न करता ही गोष्ट मी करणार आहे, ही गोष्ट माझ्या हातून होईल, हा जो असतो ना हा आत्मविश्वास असतो. मग मित्रांनो कधी कधी कसं होतं माहीत आहे का, तर आपण काय करतो की विचार करतो ही गोष्ट आपल्याला करायची, पण आपण काय करतो की मित्राला विचार अथवा नातेवाईकांना विचार, त्यातले काही जण काय करतात की ही गोष्ट तुला जमत नाही, तू करू नकोस. तर एखादा त्यातला असं म्हणतो की अरे जमेल तुला, त्यात काय, तू एवढा शिकलेला आहेस, एवढा चांगला विचार करतोस, होईल की तुझ्या हातून. जर हा जो असतो ना मित्रांनो, तर असा विचार न करता तुम्ही ठरवलंय ना, मग तुम्हीच ठरवा ही माझ्या हातून होईल. हे इतका आत्मविश्वास माणसाकडे असला पाहिजे. आणि जो तुम्ही ठरवला आहे त्या गोष्टी सकारात्मक विचार करायचा त्या गोष्टीचा. आपण काय करतो, ह्याला त्याला विचारलं की नकारात्मक दृष्टिकोन तिथं आपल्या त्या गोष्टीकडे बघण्याचा तयार होतो. तर तसं नाही करायचं. जे तुम्ही गोष्ट एखाद्या गोष्टीची सुरुवात करायची ठरवली आहे ना, मग ते होणार असा विश्वास ठेवायचा आणि त्या गोष्टीबद्दल कायमस्वरूपी सकारात्मक विचार ठेवायचा. तुम्ही ठरवलंय म्हणजे ते होणार हे तर नक्की असतं. आत्मविश्वास हे मी करणार असं जर म्हटलात ना तरीही आत्मविश्वास आपला वाढतो. कोणालाही न विचारता, कोणालाही न काही गोष्टी न सांगता सुरुवात करा. एकदा सुरुवात केली ना, कष्ट मेहनत केली ना, त्यात आपल्याला यश भेटतं. काही चुका झाल्या, नवीन सुरुवात करताना जर समजा काही चुका झाल्या तर त्या चुकांमधून शिका की हे असं का झालं, ही चूक केल्यामुळे मला असा तोटा झाला, ही चूक केल्यामुळे मला हे असं घडलं. तर त्या पुन्हा चुका आयुष्यात करू नका. जर समजा एखादा तुम्ही स्वप्न बघितले त्याचा पाठलाग करा.
कारण पूर्ण करण्याची ताकद आपल्यात असतेच. ती पूर्ण करण्याची ताकद माझ्यात आहे असं समजून त्या स्वप्नांचा पाठलाग करा आणि येणाऱ्या प्रत्येक दिवसात काही ना काही नवीन संधी शोधत जा. प्रत्येक दिवस हा काही ना काही संधी माणसाला देतोच, पण त्याचा दुरुपयोग आपण किती करायचा, सदुपयोग आपण किती करायचा हे आपल्यावर ठरतं. आपण करायचं ठरवलं ना त्यावर आपणच विश्वास ठेवायला पाहिजे आणि ठेवायचा तो, यश नक्की भेटतं. जर तुम्ही तुमच्या ध्येयावर लक्ष केंद्रित केलात ना तर ते पूर्ण होण्यापासून तुम्हाला कोणीही अडवू शकत नाही. मेहनत, कष्ट, परिश्रम या सगळ्या गोष्टी जर करून तुम्ही लक्ष केंद्रित केलं तर तुम्हाला तो परमेश्वरही अडवू शकत नाही तुमच्या ध्येयापर्यंत पोहोचण्यासाठी. आणि जर समजा अपयशाने तर अजिबात खचून जायचं नाही, त्यातून प्रेरणा घ्यायची आणि पुन्हा नव्याने सुरुवात करायची. त्यासाठी आपल्या मनात आत्मविश्वास निर्माण करायचा आणि जगाला दाखवून द्यायचं की आपण काय करू शकतो. मित्रांनो, हा इथे ना प्रत्येकजण खास असतो आणि स्वतःला कधीही कमी लेखायचं नाही. देवाने आपल्याला बनवले ना, आपल्यातही काही खास गोष्टी असतात, ती फक्त ओळखता आली पाहिजे की याने हे केलं, त्याने ते केलं, मीही ते करणार, मीही हे करणार, असं नाही. तुम्हाला ज्यात छंद आहे, तुम्हाला ज्या गोष्टी आवडतात, तुम्हाला ज्या गोष्टी करू वाटतात त्याच गोष्टी करायचं आणि त्यात यश लवकर भेटतं. हा माझा अनुभव आहे. त्याने ते करायला सांगितलं म्हणून मी हे केलं आणि हे असं झालं, त्यापेक्षा आपल्याला काय वाटतं हे आपण करायचं, त्यात यशही भेटतं आणि आपला छंद, आवड हीही जोपासली जाते. आणि कायम काही गोष्टी करताना आजूबाजूच्या लोकांकडे बिलकुल लक्ष द्यायचं नाही. कायम स्वरूपी जर समजा तुम्हाला एखादी व्यक्ती जवळची असते, ती व्यक्ती सारखी नकारात्मक बोलते आणि एखादी व्यक्ती सारखी सकारात्मक बोलते, तर नकारात्मक जे बोलतात त्याच्याकडे लक्षच द्यायचं नाही. जास्तीत जास्त वेळ जो सकारात्मक बोलतो त्याच्यासोबत घालवायचं.
त्यामुळे तुमचा कॉन्फिडन्सही वाढेल आणि तुम्हाला आणखीन पुढं काही चांगली करण्याची प्रेरणाही भेटेल. आणि असतात, आपण काही गोष्टींना सुरुवात केली की आपल्या आजूबाजूला या दोन्ही प्रकारचे लोक असतात आणि आपण कुणाकडे लक्ष द्यायचं हे आपल्यावर अवलंबून असतं. आणि आपण कायम सकारात्मक दृष्टिकोनातूनच विचार करायचा. आणि संघर्ष म्हटलात ना, संघर्ष हा यशाचा भाग आहे. यश म्हटलं की संघर्ष येतच. आणि संघर्ष जर केलाच नाही तर यशापर्यंत कोणीही पोचू शकत नाही. कुठलाही मार्ग असू द्या, तो काहीही करायचा असू द्या, तर संघर्ष हा करावाच लागतो. आणि संघर्ष करायचं बळ तेव्हाच येतं जेव्हा आत्मविश्वास आपल्यात असतो. हे मी करू शकतो ह्या एकाच वाक्यावर तुम्ही संघर्ष करायला तयार होतात. जर समजा तुम्ही म्हटलात की मी हे करू शकत नाही, तिथेच संघर्ष थांबतो आपला. आपण तिथेच काही करायचं ठरवायचं बंद करतो आणि नंतर ते टेन्शन वगैरे घेत बसतो. तसं नाही करायचं. जर समजा तुम्ही म्हटलात ना हे मी करू शकतो, तर त्या गोष्टीचा पाठलागच करायचा, यश आपोआप भेटतं. आणि आत्मविश्वास हा असलाच पाहिजे हो माणसाकडे, त्याशिवाय काहीही होत नाही. आत्मविश्वास जर नसला की माणूस तिथेच काही न करताच हार मानतो. आत्मविश्वास असला पाहिजे माणसाकडे. श्री स्वामी समर्थ.